<clears throat> मित्रांनो, आता या ठिकाणी बालाघाट डोंगररांगामध्ये आपण शेळ्या सांभाळत आहोत. या ठिकाणी आमचा हा बंधुराज आहे आणि इकडून काकाचा दुसरा खांड आलेला आहे. तर त्यांचा डायरेक्ट बुसकाटावर खांड चरायला लागलाय आणि आपला खांड आपल्याला व्यवस्थित पद्धतीनं वापस आणावं लागणार आहे. ह्यांच्यामध्ये मिक्स करून जमणार नाही. जर आपला खांड ह्यांच्या खांडामध्ये मिक्स झाला तर जे छोटे पिल्लं आहेत ते बाहेर काढताना खूप परेशानी होते. त्याच्यामुळं आपण आता ह्यांना वापस आणत आहोत. खायला काय सध्या हरभरे वगैरे काढलेले असल्यामुळं थोडंसं एखादं दुसरं हरभरा वगैरे पडलेलं आहे, त्यामुळं ते खातात. काय म्हणतात काका, शेळ्या बरं आहेत का?
बरं आहे ना?
दुखणे भाणे काही
काही नाही त्यांना.
बरं वाटतंय का शेळ्या सांभाळताना आता?
हा,
काय खायला काय आता?
काय खायला आहे आता? ते गेवडाचा पाला घेतला तिथे सहा हजारात एकदा. ती तीन एकरच.
किती घेतलाय? तीन एकरचा घेतलाय?
हो हो
लय मोठा घेतलाय मग. किती दहा तीस चाळीस काट्याचा असेल?
हो हो, नाही, नऊ सहा हजारला घेतलं.
दहा हजारला? सहा हजारला स्वस्त भेटले मग, मस्त भेटले.
ते शेषेचं नाही, कांदा शेषेचं. हो हो.
किती सगळ्या आता आपल्या शेळ्या?
तीस असेल.
वीस. आणि पिले तीस शेळ्या.
तीस. हो, पिले ह्या दहा पंधरा घरी अजून.
हो हो. हा.